आलं बघा मिस्त्री, चालू केलंय काम. आता दगड बिगड काही तोंडाची इकडे टाकून घेतली, ती मध्ये टाकली ती चार, त्या साईडने टाकली, तिकडे दोन चार टाकली ती. या आता इकडे टाकायची, पाया रुंदवलाय, बाद झालं म्हणलं एवढंच. ते आम्ही काय क- मस्त काढत होतो, मजबूत होती ती, पर काय झालं ते चाकुरी होतं म्हणलं ती पाया
तिच्या तिच्या चुलीला हात लावू नको. दो शांत बस पुन्हा दोन रोज आ, म- पि पि
उचलायलाच आहे तुला. हे रे काय झालंय त्यात, तिथं केलेलं ते सकाळचं गरम आहे म्हणून गप.
पर उचलू नको जाता उग का हे वर दोन रोज फाउंडेशन करूस तर शा वाळूस तर जरा शांत बस. फाउंडेशन वाळूस तर शांत बस.
राख भरली मी साईडची, दोन रोज राख सुद्धा भरली नाही मग तुझी.
हां दोन चार दिवस हां र- राग भरत नाही तर पेटू दी. एकदा फाउंडेशन आवळून आलं का पुन्हा काय टेन्शन नाही, शांत बस.
येईलच आता ताण ताण करत.
येऊ दे आली तर.
आता येळ वर्ग तकडेच बसणार आहे.
हां तिची चुलीला हात लावू नको अजिबात.
काय मिस्त्रीने एक काम लय अवघड केलं. भाव आणला असता त्यांचा म्हणजे मग पाठदिशी झाला असता.
मिस्त्री राव तुम्ही दोघं जण या म्हणलं तर राव
दोघं जण तिथं मिस्त्रीला गडी कमी पडायला लागलो, त्यामुळे अडचण आली.
काय राव, एकल पाया माणसाला जरा आधार देत जावा राव.
येणार होतो दोघं. होतंय, काय अडचण नाही, लय काम नाही होतंय.
होते का पुढं कटा पण करायचा आहे हो.
करू करू काय आज उद्या करू, सकाळी लवकर करू.
बरं बरं आज मुक्काम आज मुक्कामच टाका मग काय नाही हो, मग काय टेन्शन नाही.
हा मुक्कामच.
करू बेत बीत संध्याकाळी.
मिस्त्री एवढा आपला हक्काचा आहे काय टेन्शन
अहो, मी सतरा मिस्त्री बघितलं बरं मिस्त्री बी येईन आधी भाऊ जर आमच्या बघून घेऊ येईन आधी कोण इकडं. बिचारी लय तना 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 करते म्हणजे येईन आधी कोण. शेवटी बाथरूमला मिस्त्री आणलं तीच मिस्त्री आणायला लावलं.
आपल्याला काय आता किरकिरीची सवय झाली, त्यामुळे काय
<laughs> काय थोडं हे चार शब्द येडं वाकडं बोललं तर घ्या समजून आमच्यासाठी. दुसरं काय ती काय या,
नाही. कसं आता लय वाढलंय ते तोंड त्यांचं, आता काय करायचं?
अं, जर आली तरी येडं वाकडे चार शब्द बोलणार ही काय जरा सांभाळून घ्या आमच्यासाठी एवढं करून त्या म्हणजे विषय संपला.
आता काय करू मी, काय करू मिस्त्री?
दगड बिगड आणून टाकी
माल काढवता काय
मला यायचं नाही काढवाय बा.
दगड टाका मग ते पाय आडेल्या साईडला टाकाय.
ही काय लावू त्याला पुन्हा तोंडाची टाकायची काय
टाका शेजन काय
टाकशे
नाही पण
टाका शेजन टाक माझी मी लावतो बाहेर, आत बाहेर लावायला लागते.
बाहेरच्या साईडनं लावताय का आतनं?
बाहेर चांगली आत बाहेर लावतो ती.
हा चांगली चांगली बाहेर टाक.
टाका तुम्ही शेजन
हा टाक.
सगळी बाहेरच टाक.
हा
द्यायची पुन्हा बाहेर ना द्यायची.
हा, टाक ती शेज आणि टाक सगळी तिथं.
काय द्यायची गरज नाही, जवळ झाली का नाही एकदा.
हा चव बहुत दगड टाक.
एवढा बस का पाया पण पाया एवढा बस.
हा बस चाल, त्याच्यावर काय बोज आहे का, शेडच आहे
हा
ही मस्त खोल गेलं या त्याचं पाय.
त्याला. डांब आहे ती काय.
डाम मस्त करायचं.
त्याला काय वर पत्रच लावायचं आपल्याला.
आता भाऊकडे गेली तुमच्या ताटायला, भाऊकडे गेली तुमच्या.
हा तिला तिला माहितच नाही, पर
ती आलेलं माहित नाही, ती कवा गेली तिकडं.
तकडेच बसली.
आला
तिला वाटत असेल कोणतर आलंय होय, लांब दिसलं तरी वाटणार मिस्त्री आले तिला काय कळतं या. जरी आले तर काय सुट्टी द्यायची मिस्त्री आहे.
आता दिसेल का
हो बोला.
का, काम बंद पाडाय नाही बरं का.
नाही, काम काय बंद पडतं?
हा काम बंद पाडू नका तेवढं.
आम्ही हाय तिला.
हा तुम्हाला काय येडवाकडे बोलली तर शांत बसा फक्त, तिला आम्ही धरून ठेवतो. काय पाहिजे चाकू बघ,
काय पाहिजे? चाकू त्या पेटीला अडकवलेला आहे बघा बरं तोंडात.
डस्ट पुरते ना तेवढी.
पाट्याचा बिट्याचा काय अंदाज घेतला नाही.
तुला कशाला आणलं?
अगं ती रोज काम करते ती, पण मा त्यांना अंदाज सगळा आहे.
पंचवीस एक पाट्याला पोत सोडायचे.
हा त्यांना अंदाज असतो किती पाठी आणि काय. ती काय नवीन मिस्त्री ती बाबा मापून पेट.
ती भाव आला असता तर लय भारी झाला असता.
तुमचं भाव रे बरं किती बेदर आहे बरं का बरं जरा,
तुम्हाला ही पर कालवाय बी लागून कधी कालवून हे सगळं देते.
कालवलं असतं बरं, तिथं मिस्त्री गडी कमी.
पण ती गडी बेतो बरं का जरा.
तिथलं काम बंद पडलं
एक ती गेल्या बरे बाथरूमला गडी हा हा
काम सारखं तुझं साईड
तरी मालकाला अर्धा तास तोंड बंद करून आलो, त्यातनं सोडणार येऊच दे ना मला.
हा
त्यांना महिना झाला टोलवलं नंतर एक दिवसाच काम आहे, येतो संध्याकाळपर्यंत.
<laughs> राव तुमच्यासाठी थांबवलं किती दिवस झाला आता.
महिना झाले की आता फोन करतायत.
होय होय काम चांगलं आहे मिस्त्री तो.
ती बारकी बी बसते दगड त्यात ना.
सगळी सगळी टाकशे जणी
बरं नाही आणली बा ह्याला आपण.
बरं आहे का?
हाय मस्त बारीक हाय, दोन्ही मिसळून आणलंय की भरताना पळतंय चांगला.
एक एक बाजू बांधायची असते हे नाही.
हम्म
इथंच टाकते सगळी.
त्या बाजूला बाजू टाक टाक
बस काय इथं.
पड्याल्या बाजूला टाकते, तिथंच टाकते. टाक आणखी टाक.
आमची मॅडम नाही तर बरं वाटतं हे का
शांत वातावरण ना,
अगं काय खरं नाही.
मॅडम नाही आमची फौजदारी ना जाय सगळ्याची ती का करायचं
लय तावणार आहे आता, झिटालणार आहे लय दिसले दिसल्यास
भाऊजीने बी तिकडं दिसतंय म्हणून ते होते तेव्हा त्या कोपऱ्यात होतं. पर हे आलेलं दिसलं का भाऊजी बी तिकडं तिकडं तिकडे जनावर घेऊन गेलं, ते त्यांच्याकडे गेले तिकडं. पूजा पूजा करून तिला गुतवली असेल तिथं.
येणार परती.
येणार का इकडे बसणार आहे तिथं दोन वाजता तर काय नाही ते.
बारकी बारकी उचल माझी, मी आणतो मोठी पण
हो समजी बारकीच टाकली मी, मोठी तिकडं कशी त्यांनी मोठी टाकली.
मोठी उचल नको.
पाणी पुरतंय का मला अजून?
नळ्या जोडून आणू की नळ्या आणल्या म्हणून तर मी दहा हजार नळ्या घेऊन आलो तेवढ्या नळ्या जोडतो.
थोडं काय.
चुलीला तेवढी त्याच्या हात लावून म्हणजे कसं आहे माहिती आहे का, फाउंडेशन आपलं एकदा वाळलं ना तिच्या बाला पण उखरत नाही. वल्यात ओलं हे करू नको तेवढं.
ठीक आहे चला.